Bekayada बांधकामांना आळा बसवण्यासाठी महापालिकेकडून कारवाई करण्यात आली. मात्र कारवाईत विशेषतः छोटी बांधकामे पाडण्यात आली. तळजाई पठारावरच्या एका बेकायदा इमारतीचं बांधकाम पडून त्या दुर्घटनेत 11 जणांचा मृत्यू झाल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली. या पार्श्वभूमीवर पुणे महानगरपालिकेने शहरातल्या अवैध बांधकाम विरोधात कारवाईला सुरुवात केली. कारवाईत प्रामुख्याने शहरातल्या बांधकाम सुरू असलेल्या 1, 2 किंवा 3 मजली इमारतीत छोटी घरं पाडण्यात आल्याचं चित्र शहरात दिसतंय. हे बांधकाम पाडण्यासाठी महापालिकेने मोठी यंत्रणा उभी केली होती. कारवाईसाठी लागणाऱ्या मशीन्स भाडे तत्वावर आणल्या होत्या. वैयक्तिक स्तरावरच्या बांधकामांवरची कारवाई अनेक दिवस चालली. त्यानंतर महापालिकेने बिल्डरांच्या बेकायदा बांधकामांवर कारवाई सुरू केली. मात्र ती कारवाई एकच दिवस झाली. बिल्डरांनी TDR तसंच अन्य मार्गांनी केलेली बेकायदा बांधकामं स्वतःहून पाडली नाही तर त्या बांधकामांवर कारवाई केली जाईल असं जाहीर करण्यात आलं होतं. पण ती फक्त घोषणाच होती हे यातून स्पष्ट होतंय.